गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्यविषयक समस्यांसंबंधी शिवसेना जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी चर्चा. आरोग्यमंत्र्यांची मुंबईत भेट घेऊन रुग्णालयातील रिक्त पदे भरण्याची आणि एअर ॲम्ब्युलन्स आणि 108 ॲम्ब्युलन्स देण्याची केली मागणी. गडचिरोली शिवसेना जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांनी मुंबईत मंत्रालयात राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्यविषयक समस्यांचा पाढा वाचला आणि जिल्ह्यातील आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्याची मागणी केली. गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील रुग्णालयात अनेक पदे रिक्त आहेत, तसेच बाहेरील कर्मचारी फक्त नोकरी लागेपर्यंत या जिल्ह्यात येतात, लगेच प्रतिनियुक्तीवर सेवा संलग्न करतात, तरी जिल्ह्यातील प्रतिनियुक्ती रद्द करण्यात याव्या. त्याचा परिणाम आरोग्यविषयक सुविधा देण्यावर होत असून वैद्यकीय अधिकाऱ्यांपासून परिचारिकापर्यंतची विविध रिक्त पदे भरण्यात यावीत. रुग्णवाहिकांची संख्या वाढवून त्यांची पूर्तता करण्यात यावी, तसेच जिल्ह्यात एअर ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात यावी, जेणेकरून रुग्णांना वेळेवर उपचार उपलब्ध होईल, या मागण्या केल्या. गडचिरोली जिल्ह्यावर शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष प्रेम असून त्यांच्या पालकमंत्री आणि मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्यसेवेच्या सुधारणेसंबंधी अनेक निर्णय घेण्यात आले. जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय रुग्णालयाला त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात मंजुरी देण्यात आली. जिल्ह्यात आरोग्यविषयक काही प्रश्नांची पूर्तता होणे अजून बाकी असून त्या सोडवण्यात याव्यात. औषधी खरेदी घोटाळ्यातील औषधी भांडार विभागाचे प्रमुख अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक मुख्य आरोपी असूनही मोकाट, त्यांची तात्काळ चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करून अटक करा. गडचिरोली सामान्य रुग्णालयात औषधी खरेदी आणि बांधकाम घोटाळा करण्यात आला. यासंबंधी श्री महेश देशमुख यांच्यासह दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागण्याही गडचिरोली शिवसेना जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केल्या आहेत. यावेळी आरोग्यमंत्र्यांनी जिल्ह्यातील आरोग्यविषयक बाबींची आस्थेनं विचारपूस केली आणि लवकरात लवकर हे प्रश्न सोडवण्यात येतील अशी ग्वाही दिली. यावेळी त्यांच्या समवेत कोरची शिवसेना तालुका प्रमुख कृष्णा नरडांगे, बंगाली आघाडी जिल्हाप्रमुख आसिद मिस्त्री, राकेश बैस आदी उपस्थित होते.